मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. त्या तटकरेंनी यांनी 7 नियम लागू केलेले आहे. यामध्ये eKYC करणं अत्यावश्यक आहे. यापुढं आतापर्यंत या महाराष्ट्र राज्यामध्ये पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 2025च्या निवडणुकाची सुरुवात होणार आहे आणि प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपण पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जागोजागी eKYC प्रणाली चालू आहे. यामध्ये महाराष्ट्र सरकारने 7 नियम लागू केलेले आहे. यामध्ये कोणत्या महिलाचं 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असलं ती महिला अपात्र ठरणार आहे. दुसरं म्हणलं तर घरामध्ये नवरा बायको किंवा एकटा कुटुंबामध्ये दोनच महिला पात्र ठरणार आहे. यामध्ये जे संजय गांधी निर्धार योजना किंवा निर्धार योजना किंवा PM किसान योजनेचा लाभ घेत असेल तर ती अपात्र ठरणार आहे. यामध्ये आपण पाहिलं तर अजून बरेचसे नियम यांनी जे महिला 21 वय मर्यादा आणि 65च्या आत असतील त्या महिलांनाच हा लाभ सुरू राहणार आहे. आपण आता सिल्लोड पोस्ट ऑफिस तिथं आलेलो आहे. या इथं महिला भगिनींकडून जाणून घेऊया ह्या योजनेचं लाभ कितपर्यंत महिलांना सहकार्य निर्धारासाठी आपलं घर चालवण्यासाठी कितपर्यंत फायदेमंद राहिला, आपण महिलाशी चर्चा करणार आहे. मी सिल्लोड पोस्ट ऑफिससमोर आलेलो आहे. आपण पाहू पुढं आता महिलाशी.
सातच हप्ते आले मला.
सातच आले का? बरं, KYC केली का ताई?
नाही.
नाही का? ताई, तुमचं नाव? नाव सांगा.
वैशाली.
वैशाली. ताई, तुम्हाला किती हप्ते आले आतापर्यंत?
मला पूर्ण आले आतापर्यंत.
पूर्ण आले ना? म्हणजे हे आपल्या घराचं उदरनिर्वाह करण्यासाठी कितपर्यंत तुम्हाला मदत झाली?
खूप मदत झाली.
खूप मदत झाली. तुम्ही मुख्यमंत्रीचे आभार मानतात?
हो.
कारण की ही जी योजना आहे ही एवढी लोकप्रिय ठरलेली आहे माझी मुख्यमंत्री योजना की यांना सरकारच निवडून आणलं, डायरेक्ट आपले बहुमतानं सिद्ध केलं आणि ही योजना खूप लोकप्रिय योजना आहे. आणि आपल्या महिला मंडळ, बाजी आपका नाम?
रेशमा शेख.
अच्छा, कैसा लगा आपको मुख्यमंत्री साहब ने आपको?
बहुत अच्छा लगा.
हाँ, आपको पूरे हफ्ते मिले अभी तक?
हाँ.
ताई, तुमचं नाव?
सुरेखा घोरपडे.
अच्छा, सिल्लोडचेच आहे का ताई?
हो हो.
बरं, तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण बनवली, पैसे वेळेवर टाकू राहिले?
हो हो, वेळेवर.
KYC केली का ताई?
नाही अजून.
KYC करणं अत्यावश्यक आहे.
शारदा.
शारदा. ताई, तुमचं नाव?
शारदा.
पैसे भेटले परत?
हा, भेटले.
सिल्लोड पोस्ट ऑफिसचं चांगलं कार्य आहे समजा.
हा, चांगलं कार्य.
आपण मध्ये जाऊन साहेबाशी चर्चा करू. ताई, 2 मिनिट.